जय पहिल्यांदा सांगणार आहे. अं, इकडे फिफ्टी नाईनचं जय सांगणार आहे बघा. हा, वाच रे क्वेश्चन आणि मला सांग, पूर्ण एक्सप्लेनेशन कर.
जर बी ही संख्या दुसऱ्या एका सी या संख्येपेक्षा दहा टक्के ने लहान असेल आणि सी एकशे पन्नास पेक्षा पाच टक्केने जास्त असेल तर बी आहे.
ओके. चला, बी किती आहे विचारलं, बरोबर?
तर मग
बी आहे म्हणजे बी किती आहे विचारलं, मग काय करायचं? मग काय करायचं?
सर, बी संख्या सी पेक्षा दहा टक्केने लहान आहे ना?
हम्म. बरोबर. इथं काय म्हणलंय?
मग
बी ही संख्या दुसऱ्या एका सी या सी या संख्येपेक्षा दहा टक्केनी लहान आहे. म्हणजे काय केला? बी बरोबर असं केला का? बी बरोबर सी, बरोबर? सी काय म्हणा, लहान आहे ना, बरोबर? सी मायनस किती टक्क्यानं? दहा.
पाच टक्के गुणुले केलंय.
मला सांग बरं, तू कसं केलं? जाऊ दे.
Fifty multiply five upon hundred, पाच टक्के.
मी तू- मी तुझ्या पद्धतीने करतो. मी तुला सांग कसं केलं सांग. नाही तर मग काय केलास तू?
सर, मी one hundred fifty multiply by C बरोबर one hundred fifty multiply five टक्के केलं.
सांग बरं. हम्म. बर बरं, मी सांगतो ना कसं केलं ते बघतो. हा, ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो. मी रेकॉर्डिंग स्टॉप करतो आणि मी छानपैकी सांगतो.